हे बघा, मी आज तुमच्या संग खरं खरं बोलणार आहे. मला का नाही ऑर्डर आलती पाच किलोची, पाच किलो तिखट पाहिजे म्हणून. तर मी पाच किलो तिखट केलतं, पण त्यातलं तीन किलो दिलं आणि दोन किलो ठेवलं. दोन किलोतलं का एवढं राहिलं. तर तुम्हाला पाहिजे असले तर मी नंबर माझा व्हॉट्सअप नंबर आहे का नाही ती तुम्हाला देईन आणि त्याच्यावर तुम्ही का नाही मेसेज करा, मग आम्हाला एवढी एवढी चटणी पाहिजे म्हणून. मी नवीन बिझनेस लय दिवस झालं चालू केलाय, पण मला ऑर्डर आल्या नव्हत्या. पण आता एकदम मध्ये पाच किलोची आल्यामुळं मी लय लय खुश झाली बघा. पण तुम्हाला पाहिजे असली तर घ्या बर का. अहो लय भारी होतोय, आ इतका भारी होतोय ना. सोलापुरी आहे ना हे, सोलापुरी पंढरपुरी. तर असं थोडी जर चटणी टाकली ना झणझणीत आणि तिखट एकदम होतंय. तुम्हाला असं वाटणारच नाही की दुसरा मसाला टाकाव, गरम मसाला टाका, कुठं अं, ते धने पावडर टाका, तसलं काय बी नाही होणार. थोडी चटणी एकदा टाकून आणि थोडा तुम्ही घेऊन बघा, असं काय जास्त बी घेऊ नका. आणि तुम्हाला कसं वाटतं ते पण बघा. असं टोपण जर उघडलं ना असं खमंग वास सुटतोय माहित आहे का, इतका भारी तिखट होतंय. तर तुम्हाला पाहिजे असलं तर नंबर दिलाय बरं का, त्या नंबरवर कॉल करा. व्हॉट्सअप व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर मेसेज केला तरी पण चालतो या. हा तुम्हाला देणार. आता माझी मी स्वतःच मी बिझनेस चालू केला, आता एक कोण नाही, माझी मी एकटी जाणार. माझा आता कंपनीतला बी पगार व्हायला लागला ना, ते त्याच्यामुळे ते दोन्ही मिळून आपलं चालू. मागा बर का, मला व्हॉट्सअप मेसेज करा बर का, तुम्हाला मिळून जाईल चांगला.
जेडे, तुला ऑर्डर आली असं मला कळलं.
हा हा आली की ऑर्डर.
मग
अहो लय खुश झाली मी, तीन किलो दिलं मी.
मग ते काय का असं ना, मला त्यातले किती पैसे देणार सांग?
आ अहो मी दिले की तीन किलो, आले भारी वाटलं.
नाही ते असू दे, पण मला पैसे किती देणार?
तुम्हाला याच्यातलं कशाच पैसे मी दिलाय की इसोर.
का
ते
नाही नाही ते तू करायचं असलं तर पण मला पैसे दे, नाही तर ते मग कसं तुला काय कळतं त्यातलं कुरिअर कसं पाठवायचं आणि काय पाठवायचं?
कुरिअर कसं पाठवायचं, कुरिअर वाल्याला जाऊन विचारलं की म्या, ते म्हणलं द्या असं असं करायचं, हे करायचं, पॅकिंग करून द्यायचं. मी पॅकिंग तीन किलोचं इथनं दुकानातनं करून दिलं आणि दिलं ते कुरिअर वाल्याला, पैसे आलं मला.
पैसे आलं काय
अजून मी करणार, अजून कुणाला पाहिजे असले तर ऑर्डर सांगा बरं का हो मला व्हॉट्सअपला. हे माझा व्हॉट्सअप नंबर आहे स्वतःचा.
ते मला दे पैसे.
पैसे मला अजून चटणी आणायच्या, मिरची आणायच्या त्या, मग पैसे कोण द्यायचं?
का
एक तर माझा पगार झाला झाल्या, एकच ऑर्डर आली आणि मी लगेच मग ती मिरची आणल्या, लगेच करून मग दिल्या. आता त्यांचा मेसेज बघू काय येतो, मी संध्याकाळी त्यांना मेसेज करणार आहे की कसली झाली ती चटणी, काय झाली असं. अहो या मसाल्याला पैसे लागते तुम्हाला.
मग असू दे ना, मला दे की त्यातलं.
नाही नाही मला लागतं या.
का तुला काय मी देतो की आणून मिरच्या?
नाही तुम्ही कसल्या तर बाजारातल्या आणून द्याचाल, जळक्या खुरप्या कसल्या तर जळक्या आतनं बुरा लागलेलं द्या.
नाही नाही चांगल्या का आणून देतो. नाही नाही एक नंबर क्वालिटीचे आणून देणार.
माझी मी आणणार मिरच्या.
काय? नाही नाही,
मला आता ऑर्डर यायला लागल्या त्या तुम्ही.
मग येऊ दे की ऑर्डर, मी कुठं नाही म्हणतोय. तुझा मसाला आहे चांगला, मी कुठं नाही म्हणतोय.
मग हायच, मी चांगलाच करते मसाला.
हा, पण ते मला पैसे दे त्यातलं.
पंढरपुरी मसाला आहे बरं का, पंढरपुरी झणझणीत एकदम लाल भडक तिखट. मग
पण ते असू दे ना, मला पैसे दे की त्यातलं.
मी लय खुश आहे बघा. मी पैसे नाही देत, मग पैसे लागते आता, मला चटणी करायची आहे अजून.
का मग माझ्या इथला पत्ता द्यायचा नाही का?
नाही देत. माझा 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 स्वतःचा पट पत्ता तुम्हाला सांगते. मला फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, मी स्वतःचा पत्ता सांगून तुम्हाला ती कुरिअरना तिकडे चटणी पाठवते. ह्यांचं काय संबंध नाही. माझी माझी स्वतःच मी बिझनेस चालू केलाय.
बर, भाऊ कसा करते. हा, त्यातलं दे पैसे मला.
मा पैसे मला मिरची आणायच्या त्या.
मग तुला मी आणून देतो म्हणलं का नाही चांगल्या मिरच्या?
नाही, माझी मी आणणार.
काय
हम्म माझी मी आणणार. मग स्वतः आपण दोघं दोघं निम निम पैसे घालून चटणी करूया. ऑर्डर येते त्या. अहो तुमचं पैसे बी नको, माझंच पैसे आलेले तुम्ही घेताय.
मी देतो पैसे, पण मला बी पैसे नाही मग पाहिजे तर. मी देतो की तुला मिरच्या आणून सगळ्या,
नाही
मसाला बी आणून देतो त्याला.
नाही मी देत.
का
तुम्ही निम निम पैसे भरा, मग आपण दोघं निम निम करूया.
अरे मी आणून दिल्या मिरच्या तुला काय प्रॉब्लेम?
हे बघा बघा कसलं चटणी झाली आहे बघा. हे बघा बघा बघा. अयो कसला भारी वास येतोय बघा बघा. तुम्हाला मोहर कॅमेरा घेऊन दाखवते. इकडे इकडे. हे बघा लाल झणझणीत कसली भारी झाली आहे का नाही? अहो असली चटणी होती या, मस्त एकदम. वास तर असा दरवळला काढल्या काढल्या टोपण लगेच जागते ना, हा एवढा वास जाईल.